थे। आणि ते ह्याच्या आधी सुद्धा फुटले होते काय मत आहे आणि शिवसेना म्हणजे संजय राऊत आणि काँग्रेस त्याच्यामध्ये कुठंतरी आहे का नाही विषय तसा नाही आहे काल तर विधान परिषदेची निवडणूक संपन्न झाली आहे महाराष्ट्राच्या अधिवेशनाचा सुद्धा कालचा शेवटचा दिवस होता आणि सन दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या कालावधीत असणारे जे काही विधिमंडळाचे सदस्य आहेत आमदार म्हणून त्यांचाही हा शेवटचा कालचं अधिवेशन होतं आणि शेवटच्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता विधानपरिषदेची निवडणूक होत असताना निश्चित स्वरूपात जो काही एकंदरीत दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी जे पात्र मतदार होते आमदार त्या आमदारांपैकी जो काही रेशोप्रमाणे जे जिंकण्याकरता फर्स्ट राऊंडला जी मतं आवश्यक होती पहिला त्या पहिल्या राऊंडमध्येच बहुतांशी पक्षांचे सर्वच उमेदवार हे क्लिअर होऊन गेले आपल्याला कल्पना आहे आणि त्याचप्रमाणे काँग्रेसच्याही प्रज्ञाताई सातव आणि शिवसेनेचे श्री मिलिंदजी नार्वेकर हे सुद्धा क्लिअर झाले आदरणीय जयंत पाटील साहेब शेखपचे हे राष्ट्रवादीच्या पक्षाकडून विधानपरिषदेच्या निवडणुकीसाठी उभे होते आणि ह्याच्यात जो काही मतांचा कोटा असतो त्या मतांच्या कोटानुसार आणि मग सेकंड राऊंड जर सेकंड राऊंडला निवडणूक गेली त्यातल्या काही तांत्रिक गोष्टी आहेत काही बारकावे आहेत आणि त्या बारकाव्यांमध्ये कदाचित असं दिसून आलं आहे, आहे। की काही काँग्रेसच्या मतांमध्ये कदाचित अजून ते त्याची काही पुष्टी झालेली नाही हे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो कारण ही गुप्त मतदानाची प्रक्रिया आहे नेमकं कुठल्या पक्षाचे मतदान फुटलेलं आहे का फुटलेलं आहे का याच्यावर येणाऱ्या दिवसात त्या त्या पक्षाचे नेते शहानिशा करतील आणि मग जे काय असेल पुढील त्याच्या बाबतीतली कारवाई होईल लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये चांगलं यश मिळालेलं असतं महाविकास आघाडीला अशा पद्धतीचं जे काही मतं पूर्ण कितपत योग्य वाटतं कामगारांची मानसिकता आहे बघा नुका, मी महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये चांगलं यश मिळालं यात काही दुमत नाही महाराष्ट्राच्या जनतेचे सर्वसामान्य लोकांचे मतदारांचे मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आमदार या नात्याने आभारच मानतो आणि महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेच्या या देशाच्या एका महत्त्वाच्या निवडणुकीत जो महाविकास आघाडीवर विश्वास दाखवला आहे याच्यासाठी निश्चितपणे पुढील येणाऱ्या काळात चांगलं काम करू परंतु लोकसभेची निवडणूक ही वेगळ्या मुद्द्यांवर होत असते म्हणजे येणारी विधानसभा ही राज्याच्या हिताच्या दृष्टीने राज्यामध्ये सत्ताधारी पक्षाने जे काही चुकीचा कारभार केला असेल त्या मुद्द्यांवर ह्या ठिकाणी ती निवडणूक लढत असते त्या त्या जिल्ह्यातले त्या त्या विधानसभा मतदारसंघाचे मुद्दे वेगळे असतात आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं अजून बरंच काही आहे तिन्ही महायुतीमध्येही तीन पक्ष आहेत त्यांच्याही जागा वाटप होणार आहे महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत त्यांच्याही जागा वाटप होणार आहे जागा वाटपाचं एकदा सूत्र ठरलं आणि जागा वाटप झाले की पुन्हा उमेदवारी निश्चित करण्याचा एक दुसरा टप्पा महत्त्वाचा आहे चांगले उमेदवार दिले तर निश्चितपणे त्या त्या पक्षाला यश मिळेल असा माझा विश्वास आहे आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीकडे वेगळ्या दृष्टीने पाहिलं पाहिजे विधानसभेसाठी ताकदीने महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित एक दिलाने एक विचाराने लढलं पाहिजे कुठल्याही लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानावर किंवा विजयावर गाफील न राहता विधानसभेची निवडणूक ही ताकदीने आम्ही लढू ओढ नक्कीच राऊत नाही ठीक आहे मी सांगितल्याप्रमाणे की जे काही घडलेलं आहे ही गुप्त मतदानाची प्रक्रिया आहे म्हणून या गुप्त मतदानाच्या प्रक्रियेतनं येणाऱ्या काळात काय कसं घडलं हे कदाचित त्या त्या पक्षाच्या अंतर्गत नेत्यांनी त्याच्या पद्धतीनं काय असेल ती एक माहिती घ्यावी आणि पुढील काळात जे काय ते सत्य उपयोग नाही आता बघू ना मी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या दिवसात पहिलं नेमकं कुणी आहे कशासाठी आहे या सगळ्याच गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे आणि एकदा ते सिद्ध झाल्यानंतर मग पुढे जे काय पक्षश्रेष्ठी ठरवतील ते ठरवतील बघा मी यावर बोलू इच्छित नाही कारण परिषदेच्या निवडणुकीत मी उमेदवार कोण असावेत याच्यात मला असं वाटतं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांचे ने वरिष्ठ नेत्यांची ने चर्चा झाली असावी आणि त्यातूनच उमेदवारी ह्या ह्या निवडणुकीच्या रिंगणात दिल्या गेल्या असाव्यात त्यावर मी आता बोलणं योग्य नाही संपली ना आता संपली काय विशेष नाही आता निवडणुकीचा निकाल लागला निकाल लागल्या दुसऱ्या दिवशी मी खासदारांना घेऊन दिल्लीत गेलो त्यांनी महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला जाहीर पाठिंबा दिला काँग्रेस पक्षाचे ते सहयोगी सदस्य म्हणून विशाल पाटील आज आहेत एकटं लढायची ही जी काय तयारी का का। नाही बघा आम्ही पुन्हाही सांगू इच्छितो काँग्रेस महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी पक्ष शरद पवारसाहेब गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठक गट हे तिन्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरे जातील त्यातनं समंजसपणे त्या त्या विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना विश्वासात घेऊन महाविकास आघाडीचं जागं वाटप होईल सक्षम उमेदवार देऊन आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला समोर नाही तो विषय माझ्या अख्ख्यारीतला नाही ना ते राज्यातले नेते देशपातळीचे नेते ठरवतील मी आता सांगितलं आम्ही निश्चितपणे महाविकास आघाडीचे घटक म्हणून आम्ही आहोत चाचपणी चा, दोनशे अठ्ठ्याऐंशी ती चाचपणी होतच असते ना त्यात काही विशेष नाहीये मला असं वाटतं पण आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत जे काही अशा निवडणुकीबाबतीत बाबतीत मोठा निर्णय घ्यायचा असेल तो आणि दिल्ली पातळीवरचे आमचे नेतेगण ठरवतो वारंवार आपली भाजप सोबत जाण्याबद्दल चर्चा आता संपलं आता अपक्ष खासदार निवडून आणला आता कुठला विषय काय आता नाही ना भाजप सगळ्याला माहिती आहे बघा प्रत्येक जिल्ह्याचं एक सूत्र ठरलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यात किती विद्यमान एकूण आमदारांची संख्या काय आणि त्या संख्येमध्ये कुठल्या पक्षाचं प्राबल्य त्या विधानसभेत किती आहे तिथं सक्षम उमेदवार कुठल्या पक्षातला तिथे निवडणूक लढू शकतो असे अनेक निकष पाहिली जातात आणि त्या निकषाला अनुसरूनच येणाऱ्या काळात उमेदवार ठरवले जाते इस्लामपूरवर दावा अशी चर्चा कुणी नाही नाही मी इस्लामपूरवर दावा केलेला नाही तिथं विद्यमान आमदार जयंत पाटील साहेब आहेत शिराळ्याला शे, मानसिंगराव नाईक आहेत तासगाव माकाळला सुमन वैनी आहेत मला असं वाटतं जिथे जिथे सिटिंग आमदार आहेत तिथं कुठल्याच मित्रा पक्षांनी तुम्ही आमदारांच्या बाबतीत दावा करून नये म्हणून आम्ही इस्लामपूर बाबतीत दावा केलेला नाही आम्हाला आवश्यक